शेतकरी बंधूंनो, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपण बघा, दनोरी गावामध्ये श्री गजानन भाऊ वानखडे यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वान पाहून राहिलो. तर शेतकरी बंधूंनो, प्रथम आता धावपळीचा काळ आहे, गडबड आहे सर्वच लोकांना, तरी आपण जो काही वेळ दिला महत्त्वाचा, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. तर सध्या गजानन भाऊचे चिरंजीव आहे, ते थोडक्यात माहिती देतील की हा वाण त्यांनी मशागत, खत आणि फवारणी काय केली. काय पूर्ण नाव आपलं?
गोपाल.
हो, गोपालराव गजाननराव वानखडे. आपली खतं आणि फवारण्या किती आहे?
आपले खतं तीन.
बरं.
आणि फवारण्या चार पाच.
बरं, पाच आहेत. ठीक, ठीक, ठीक. चला, तीन खतं आहेत, पाच फवारण्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज जो हा महाकाल आपण वाण पाहून राहिलो, हा आता या गावामध्ये तर समजा विखे बुवाने पेरलेला आहे, महादेवाही पेरलेला आहे त्यांनी. तसंच बाजूनं पनोरी, तिथं भिकाभाऊ दाते यांनी कोणालाही विचारता, 15च्या वर होणार आहे, कोणालाही विचारता तुम्ही गावात, आणि तोही माणूस काही खोटं बोलणारा माणूस नाही आहे. 15च्या वर दोन्ही वाण जातील, महादेवा जाईल, महाकाली जाईल. तसेच आपले तुमच्या इथले रमेश भाऊ भिके आहेत का? विखे यांना सुद्धा त्याच्या शेतात महाकाल महादेवा टॉपवर आहे. म्हणजे इतर वाण आहेत त्याचे, त्याच्यापेक्षा टॉपवर आहे. हे तुमच्या गावातली परिस्थिती तुम्ही जाणून घ्या. तर शेतकरी बंधूंनो, महत्वाचं आहे बघा, महागाई वाढून राहिली, आपल्याला उत्पन्न 15च्या वर पाहिजे, 20 पर्यंत पाहिजे. 8 आणि 10 कापूस परवडणारा नाही, तुम्हाला माहित आहे. खर्च वाढले आणि भाव कमी आहे, भाव त्या मानानं नाही आहे. म्हणून भाव आणि पाऊस आपल्या हातात नाही, आपल्या हातात आहे उत्पन्न जास्त कसं घेता येईल. तर शेतकरी बंधूंनो, इथली जे काही परिस्थिती आहे ते डोळ्यासमोर आहे. परंतु मी सांगतो तुम्हाला, हा वाण आमच्या उगव्यामध्ये 3 वर्ष झालं लागून राहिलं. उगवा अगर केळीवेळी सुद्धा, केळीवेळीचे नातेवाईक भरपूर आहेत तुमचे, विचारून घ्या. हा वाण केळीवेळीमध्ये टॉपवर आहे. बऱ्याच लोकांना 12, 15, 16 होऊन राहिला. तर म्हणायचा मतलब, तुम्ही आता यावर्षी जे काही एक दोन लोकांनी टाकला, पुढल्या वर्षी अजूनही तुम्ही जे लावसाल तर ते तुम्हाला दिसलंच हा वाण किती दम आहे. याचं साधारणतः बोंड 6 ते 8 ग्राम आहे, वजन आहे याला, आणि पानं कमी आहे. पानं कमी असल्यामुळे तुम्हाला फटाफट बोंड दिसते, कपाशी दाटत नाही आणि खोड दमदार असल्यामुळे उंच वाढते, लोळत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट की पानं कमी असल्यामुळे आज परिस्थिती कशी आहे की तुम्हाला जे वाळलेले कपाशी आहे ते जाता येत नाही, कपाशा लोळल्या, बाहेरनं वेचाव कसं, हे पुऱ्या शेतात फिरा तुम्ही, तुम्हाला फिरता येईल. हे सर्व जाणून घ्या परिस्थिती, कारण पानच कमी आहे. पानं कमी असल्यामुळे हे सर्व परिस्थिती तुम्हाला कितीही वाळू द्या तरी तुम्हाला 6 फूट वाढते ही व्हेरायटी. आता इथं यांनी लिहोसिन बहुतेक हे ते जे काही मारला आहे त्याच्यामुळे वाढ कमी आहे, नाहीतर ही व्हेरायटी पळसोदला काय ना आपले हे आले. एक मिनिट, किती वाढलेला आहे भाऊ?
6, 6.5 फूट वाढलेला आहे.
हा, बोंड किती आहे?
बोंड 50च्या वर, 60-70.
60-70 बोंड म्हणजे निश्चितच त्याले 35 बोंड म्हणजे 10 क्विंटल. त्याला डोळे लावून सांगतो, 16-17 क्विंटल कापूस होणार आहे डोळे लावून.
चालताही नाही येत त्या पराठीत.
हा?
चालताही नाही येत ना पराठीत.
मी तर प्लॉट पाहायला नाही आणि तुम्हाला बोलावणार आहे. दनोरी इथल्या शेतकरी बंधूंनाही आम्ही बोलावणार आहे, पत्रिका देणार आहे. तर थोडक्यात म्हणायचं म्हटलं, वाण जबरदस्त आहे, दणकट आहे, उंच वाढणार आहे, पानं कमी आहेत, बोंडं जास्त आहे, वजन आहे, वेचायला चांगला आहे, असं वाणाचं वैशिष्ट्य आहे महाकाल. आणि याच्यापेक्षाही जरा 2 ग्रामनं बोंड मोठा आहे महादेवा, जे विकास आपले भिकाभाऊ दाते यांनी पेरलेलं आहे. त्याची परिस्थिती तुम्हाला उत्पन्न वगैरे सर्व माहिती पडेल. तर शेतकरी बंधूंनो, आता या वाणाचं जे वैशिष्ट्य आहे की साधारणतः याला थीपचा जो अटॅक येते ऑगस्ट सप्टेंबरला, त्यावेळेस पोलीच्या 1-2 फवारण्या केल्या म्हणजे हा तुम्हाला निश्चितच 12 ते 15 क्विंटल, 15च्या वर आरामशीर उत्पन्न देते. तर म्हणायचं मतलब की वाण हा इतरही गावामध्ये आता सर्व चांगला पिकून राहिला. पुढल्या वर्षी तुम्ही शेतकरी, तुम्ही जे काही आता इथं शेतकरी बंधू उपस्थित आहे, आता पूर्ण गाव कोणाला वेळ नाही आहे, हाच व्हिडिओ इतर लोकांनाही सांगेल की हा वाण कसा होता, काय आहे, वजन किती आहे, विचार कसा आहे. तर यानुसार जे काही आपले नातेवाईक आहे सर्व लोकांना सांगा आणि निश्चितच तुमच्याही शेतात हा टॉपवर राहील. कोणती व्हरायटी त्याच्या बाजून लावा तर हा तुम्ही पुढल्या वर्षी पेरून पहा, तुम्हाला वाण निश्चितच शेरा सव्वाशे राहील, कारण वजन आहे, वेचायला आहे, दाटत नाही. आणि फांद्या पहा, फांद्या त्याला 15-20 फांद्या येतात, अशा फांद्या करूनच वाढते सरळ. तर असा हा महाकाल आहे. तर चला, असं हे सर्व काही चित्र आपण इथलं बघितलं आहे. तुम्ही जो काही महत्वाचा वेळ दिला ते सर्व दनोरी वासी आणि पळसोदचे कोण कोण आहे, कोण कोण आहे पळसोदचं? हा चला, बरं चला चला, पळसोदचाही याच्यानंतर आपण प्लॉट पाहू, तिथेही आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. तर चला, धन्यवाद शेतकरी बंधूंनो वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
चला.